नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात द्राक्ष शेतीची कशा प्रकारे तयारी करायची. तर द्राक्ष लागवडीसाठी शेती तयार करणे हे एक महत्त्वाचे पाऊल आहे आणि यात अनेक गोष्टींचा समावेश होतो, ज्या आपण गोष्टींचा आज माहिती घेणार आहोत. तर प्रथम जमिनीची निवड आणि तपासणी करून घ्यायची आहे. यासाठी आपल्याला योग्य जमीन निवडणे अतिशय फायदेशीर ठरतं. द्राक्षासाठी पाण्याचा निचरा होणारी मध्यम ते भारी सुपीक जमीन चांगली असते. जमिनीचा पी एच म्हणजे सामू साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान असणे अतिशय महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर जमिनीची तपासणी, माती परीक्षण करून जमिनीतील पोषक तत्वांची पातळी आणि पी एच तपासायचा आहे. यामुळे कोणत्या खताची आणि किती प्रमाणात गरज आहे हे समजेल. जमीन नांगरणी आणि मशागत ह्या सुद्धा खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. यासाठी आपल्याला खोल नांगरणी करायची आहे. जमिनीची दीड ते दोन फूट खोल नांगरणी करायची आहे, जेणेकरून माती भुसभुशीत होईल आणि मुळांना वाढायला पुरेशी जागा मिळेल. त्याचबरोबर आपल्याला कोळवणी देखील करून घ्यायची आहे. नांगरणीनंतर कोळवणी करून जमीन सपाट करायची आहे आणि ढेकळे फोडून टाकायचे आहे. शेणखत आणि सेंद्रिय खतांचा भरपूर असा वापर करायचा आहे. जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी चांगले कुजलेले शेणखत प्रति एकर दहा ते पंधरा टन जमिनीत आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर सेंद्रिय खतामध्ये निंबोळी पेंड किंवा इतर सेंद्रिय खतांचा वापर केल्यास जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते आणि सूक्ष्मजीवांची वाढ देखील चांगली होते. त्याचबरोबर पाण्याचा निचरा करणे अतिशय महत्त्वाचं असतं. सुरुवातीला पाणी द्राक्षाच्या वेलांना वाढीसाठी सुरुवातीला पुरेसे पाणी आवश्यक असतं. पाण्याचा चांगला निचरा करण्यासाठी द्राक्षाच्या मुळांना जास्त पाणी सहन होत नाही, त्यामुळे शेतात पाण्याचा चांगला निचरा होणे अत्यंत आवश्यक आहे. जर जमिनीत पाणी साचत असेल तर निचरा प्रणाली म्हणजेच ड्रेनेज सिस्टीम तयार करणे अतिशय महत्त्वाचं आहे. द्राक्ष लागवडीसाठी सरी व रंबे पद्धत अतिशय उपयुक्त आहे आणि त्याप्रमाणे आपण तयार करायचे आहे. आपल्याला आधार द्यायचा आहे द्राक्षाच्या वेलींना. यासाठी जे आहे ते वा वेलींना वाढण्यासाठी आधाराची गरज असते. यासाठी मजबूत आधार प्रणाली आपल्याला तयार करायची आहे. उदाहरणार्थ जाळ, तारांची जाळी किंवा खांब अगोदरच आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचं आहे. यासाठी लोखंडी खांब किंवा सिमेंटचे खांब वापरले जाऊ शकतात आणि त्यावर तांद्र्या तारा ज्या आहेत त्या बांधून घ्यायच्या आहेत. लागवड करताना लागवडीचे अंतर द्राक्षाच्या जातीनुसार आणि लागवडीच्या पद्धतीनुसार म्हणजेच उदाहरणार्थ मंडप पद्धत, वाय पद्धत, दोन ओळीमधील आणि दोन वेलीमधील अंतर निश्चित करायचं आहे. साधारणपणे आठ बाय पाच फूट किंवा दहा बाय सहा फूट अंतर ठेवू शकतो. या सर्व तयारीनंतर आपण द्राक्षाची लागवड चांगल्या प्रकारे करू शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, द्राक्ष शेती करत असताना या सर्व बाबींचा विचार करणे अतिशय महत्त्वाचं असतं. आपल्याला जमिनीची सुपीकता, त्याचबरोबर जमिनीचा सामू हा तपासणे अतिशय महत्त्वाचं असतं. सेंद्रिय खतांचा देखील वापर करणे या ठिकाणी खूप महत्त्वाचं असतं. तर या सर्व बाबींचा विचार करून आपण शेताची तयारी करून घ्यायची आहे आणि वेलींना आधार देण्यासाठी आपल्याला जे आहे ते खांब आणि तारा यांची चांगल्या दर्जाची जे आहे ते आपण उभारणी करायची आहे, जेणेकरून वेली ज्या वेळेला वाढतील तेव्हा वेली त्या ताण सहन करू शकतील अशा प्रकारच्या तारा आपल्याला ज्या आहेत त्या लावायच्या आहेत वेलींना आधार देण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष शेतीची तयारी कशी करायची याची बेसिक माहिती आपण घेतलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर द्राक्ष शेती लागवडीविषयी माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच जण आपला व्हिडिओ फक्त पाहतात आणि निघून जातात, तर त्यांना एक विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपण त्यांना उत्तर देण्याचा अवश्य प्रयत्न करू. अशाच एका नवीन माहितीसह आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्यात. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन माहितीसह भेटूयात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. आणि तुम्हाला शेतीविषयक बाजारभाव पाहायचे असतील तर आपल्या चॅनलवर वेळोवेळी ते आपण प्रसिद्ध करतो. तो पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.